पु ल देशपांडे म्हणतात, मोटारीतून विठोबाचं दर्शन घेणं, पंढरपूरला जाणं कधीही सोपंच असतं. मात्र हे जे वारकरी असतात ते उरीपोटी धावत चालत चालत वारी करतात आणि त्यांच्या डोळ्यात जे अलौकिक दर्शन होतं ना विठ्ठलाचं, ते कधीच कुठे आपल्याला भेटणार नाही. तर आज आपण त्यांच्याकडून त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत, त्यांच्या नजरेतून विठ्ठल बघणार आहोत. चला जाणून घेऊया. रामकृष्ण हरी. कसं वाटतंय तुम्हाला येऊन वारीत?
वा वा, आमच्यासारखा आनंद आम्हाला देणार तुमच्यापेक्षा एक नंबर.
एकच नंबर वारीचं काम.
कधी निघालात तुम्ही? म्हणजे किती दिवस झाले चालताय?
निघालो आम्ही, निघालो आ- एकूण आपलं अठ्ठावीस तारखेला.
तीन दिवस झाले आता.
अठ्ठावीस तारखेला. मग तुमचे किती वर्ष झाले तुम्ही वारी करताय?
हे पंधरा वर्ष झाले, हे पंधरा वर्ष.
बापरे, पंधरा वर्ष. मग तुम्हाला काय अनुभूती आली पंधरा वर्षात वार?
म्हणजे आमची नजर गेली होती माझी, पूर्ण आंधळा झाला तो, मला पूर्ण नजर आली वारी पायी. हो, पांडुरंगाची माऊलीची तुकोबारायाची कृपा आहे माझ्यावर.
आम्ही एका वारीत जातो, वर्षभर सक्षम राहतो.
ए, याच्यावाले आहेत ना?
दवा पाण्याची कमी गरज लागते आम्हाला.
आमची जशी आपली गणेश्वर पायथ्याची सोळा, दिंडी क्रमांक दोनशे चव्वेचाळीस, ब्राह्म मुक्काम पोस्ट ब्राह्मणवाडा, तालुका अकोला, जिल्हा अहमदनगर.
मग ओके. काय मागणं आहे तुमचं विठुरायाकडे आता?
मागणी एकच आहे आता, काय सुखाचा प्रवास हो, सुख समृद्धी देणी लागो, आम्हाला एवढं समाधान आहे आम्हाला.
सगळ्यांना मिळो, सगळ्यांना मिळो सुख समाधान.
तुमच्या सगळ्यांना वारीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.